नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 2 जून रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील आषाढी एकादशीपूर्वी ST buses, पाणी, स्वच्छता, आरोग्य आदी नियोजन व्यवस्थेचा पंढरपुरात जाऊन आपण स्वतः आढावा घेणार असून वारकरी बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ देणार नाही. मुख्यमंत्री म्हणून नाही तर पांडुरंगाचा सेवक म्हणून ही सेवा करणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकऱ्यांना सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशात शनिवारी लोकसभा निवडणुकीचे 7व्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडले. यानंतर देशातील जनतेला वेध लागले आहे ते 4 जूनचे, कारण 4 जूनला म्हणजेच मंगळवारी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. पण या निकालाच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे बुधवारी 5 जूनला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून डिनरचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून 5 जूनला केंद्रीय मंत्रिमंडळाला फेअरवेल डिनर देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अहिल्यादेवींचे योगदान पाहता यापुढे त्यांचा उल्लेख अहिल्याबाई असा करण्याऐवजी अहिल्यादेवी असा करावा, यासाठी शासन GR काढेल असे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले. धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असला तरीही धनगर समाजाला आदिवासी समाज बांधवांप्रमाणे सारे लाभ मिळतील. शिष्यवृत्ती, वसतिगृह अशा सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भंडारा जिल्हा वाहतूक शाखेने अल्पवयीन बाईकस्वारांवर कारवाईची धडक मोहीम सुरू केली आहे. या कारवाई दरम्यान शहरातून भरधाव बाईक चालवणाऱ्या 7 अल्पवयीन वाहन चालक आणि त्यांच्या पालकांवर भंडारा पोलीस ठाण्यात मोटार वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई आता सातत्यानं करण्यात येणार असून पालकांनी त्यांच्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवायला देऊ नये असं आवाहन जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तब्बल 79 दिवसांनी पुन्हा एकदा विठुरायाचं चरणस्पर्श दर्शन घेता येणार आहे. रविवारी 2 जूनला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पूजा करण्यात येणार असून त्यानंतर भाविकांसाठी विठुरायाचं चरणस्पर्श दर्शन सुरू होणार आहे. विठुरायाच्या मंदिराला 700 वर्षापूर्वीचे रूप देण्याचं काम 15 मार्चपासून सुरू होते. गेले 1.5 महिना अहोरात्र मेहनत घेऊन कारागिरांनी 3.5 फूट लांब आणि 3.5 फूट रुंद अशा आकाराची मेघडंबरी उभारली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजासाठी सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही किंवा मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण विरोधकांना पाडणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून सर्व 288 जागा लढवणार असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज ग्राहकांना बिलाबाबत पारदर्शी आणि अत्यंत अचूक सेवा मिळण्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या स्मार्ट मीटर बसविण्यास महावितरणने स्वतःपासून सुरुवात केली असून महावितरणची 18 कार्यालये आणि कर्मचारी निवासमधील 323 सदनिका अशा 341 वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर बसवले आहेत. महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर बसविताना सर्वप्रथम महावितरणची कार्यालये आणि महावितरणच्या कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या निवासस्थानांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याच्या सूचना केल्या आहेत.